नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासन आपल्या सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत. आज मौजे रेवतळे तालुका महाड येथे श्री श्रीधर सकपाळ भाऊ कृषी उत्पन्न बाजार समिती महाड यांचे सभापती यांच्या बागेमध्ये आपण जमले आहोत. या ठिकाणी आपण आंबा बागेची विरळणी, जी आंबा बाग गहन झालेली आहे किंवा दाटी भरपूर झालेली आहे, अशा प्रकारची विरळणी आपण आज पूर्ण केलेली आहे. तरी भाऊंना काय जो एक्सपिरियन्स आला आहे ते आपल्यासमोर ते बोलतील. भाऊंनी बोलावं अशी मी त्यांना विनंती करतो.
कृषी खात्याचे आमचे स्नेही आणि कृषी सहाय्यक गव्हाणे, आमचे मेवणे अशोक जाधव आणि माझ्यासोबत काम करणारे काशीनाथ दादा, आमचा अर्जुन, शांताराम दादा. बरेच दिवस माझ्या डोक्यामध्ये होतं की ही बाग लागल्यानंतर फार गच्च झाली होती आणि गच्च झालेल्या बागेकडे बघितलं की फळधारणा पण तेवढी होत नव्हती. म्हणून गेल्या महिन्याभरापूर्वी मी गव्हाणे साहेबांना माझ्या बागेमध्ये घेऊन आलो आणि त्यांना ह्या बागेची सगळी स्थिती सांगितली. एक वीस बावीस वर्षाची माझी झाडं आहे ती आणि फार काळजीपूर्वक ती जोपासलेली आहे आणि त्याला कुठेही बाधा येऊ नये आणि याच्यासाठी मी सतत प्रयत्नशील असतो. आणि मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी मला सांगितलं की भाऊ, बागेमध्ये सूर्यप्रकाश कमी येतो आहे आणि याची विरळणी करायला आपल्याला पाहिजे. विरळणी करण्यासाठी कटर काम कटरीचं काम करणारा कटर लागतो, त्यानंतर ब्लॅक जपानचं ऑइल त्या कटरवर लावण्यासाठी माणूस लागतो, साफसफाई करण्यासाठी माणसं लागतात. हे सगळं आम्ही जुळवून आणलं आणि कालपासून साधारणतः तीस ते बत्तीस झाडांची विरळणी अगदी माझ्या मनाप्रमाणे, म्हणजे ते बघितल्यानंतर जे समाधान आहे ते गव्हाणे मला करून दिलेलं आहे. त्यांना मी मगाशीच त्याबद्दलचे सगळे धन्यवाद दिले की एवढा वेळ एखाद्या शेतकऱ्याच्या बागेत स्वतः येऊन थांबून काम करून घेणं. मी त्यांना विनंती केली होती की आम्हाला यातलं काही जमणार नाही, तुम्ही स्वतः माझ्यासाठी एक दीड दिवस काढायचा. आज त्यांची तालुक्याची मीटिंग असून देखील त्यांनी तालुका कृषी अधिकाऱ्यांना विनंती केली की मला श्रीधर सकपाळांच्या बागेमध्ये थोडंसं त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी जायचं आहे. काल दिवसभराचं केलं आणि ते त्यातला वेळ काढून आणि कृषी अधिकाऱ्यांनी पण त्यांना त्या पद्धतीचं सांगितलं की जा तुम्ही, काय अडचण नाही, शेतकऱ्याला मार्गदर्शन करण्यासाठीच कृषी खातं आहे. आणि अशा पद्धतीचं आज आम्ही ही विरळणी पूर्ण केलेली आहे. माझी विन्हेरे येथे पण वीस पंचवीस झाडं आहेत. मी एक स्वतःच पारंपरिक शेतकरी आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचा गेली पाच सहा वर्षे मी सभापती आहे आणि मला स्वतःला हौस आहे या सगळ्या गोष्टीची आणि म्हणून मी हे काम माणसं सोबतीला घेऊन करत असतो आणि करण्यामध्ये ह्या सगळ्यांनी मला चांगलं सहकार्य केलं आहे. आणि ही माणसं अगदी काम करणारी ह्यातली परंपरागत चलाख आहे. कुणाला जरी ह्या विषयाचा जर त्यांच्याकडे संपर्क साधायचा झाला, तुम्ही माझ्याकडे संपर्क साधा, गव्हाण्यांशी संपर्क साधा. ही माणसं आम्ही तुम्हाला सगळ्यांना काम करण्यासाठी उपलब्ध करून देऊ आणि काम मनाजोगतं झालेलं आहे, याबद्दल मी त्यांना परत एकदा धन्यवाद देतो.
धन्यवाद.